आणि त्याच्यातून एक एक छोटीशी पायवाट, एकदम भारी मित्रांनो आताचा काय वाट सीन आहे. चला तर पुढे कंटिन्यू करा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आता आपण कोंडीवर चाललो आहे, कोंडीवरचं पावसाळी दृश्य बघण्यासाठी. जसे तुम्ही उन्हाळ्यामधले बघ पाहिलं असेल तसेच आता पावसाळी दृश्य पहा. चला तर आता आवाज येत आवाज येत असेल तुम्हाला मित्रांनो की कोंडीवरच्या पाण्याचा. हे पहा मित्रांनो, हे आपलं कोंडीवरचं व्ह्यू आहे. हे पहा, आता आपण कोंडीवर पोचलोय. हे पहा मित्रांनो, आपलं कोंडीवरचा व्ह्यू. ही नदी मित्रांनो ज्या वरून दिसत आहेत ना दोन व प्लस इकडे चोर नदी आहे, त्यांचं पाणी हा इकडे खाली येतो. तर चला तर आता आपण हे कंटिन्यू पाहू पाहून घेऊया कोंडीवरचा व्ह्यू. तुम्हाला पहिले एक राऊंड दाखवतो फेरून मारून व्ह्यू कसा दिसतोय ते. पाऊस खूप उडला आहे आता मित्रांनो. हा पहा, हे मित्रांनो, ही मित्रांनो मोठी ही मित्रांनो कुडाची कोंड आहे, जशी ती खाली रेवची कोंड आहे आणि हा इथे मध्ये पालना आहे. तुम्हाला आता दिसत नसेल पालना कदाचित क्लिअर. चला आपण एकदा लास्ट पॉईंटवरून एक दृश्य घेऊया. हे पहा मित्रांनो इकडे, हा पहा इकडे कसा व्ह्यू आहे.
पाय स्लिप मारते, नको आपल्याला जास्त जवळ. चला तर मित्रांनो आता आपण इथून निघूया, कारण पाय पण सरतायत आणि आपण पूर्ण भिजलोय असं पण आता. सॉरी, ते आपलं समोर आपले आहेत ते म्हसोबा देव आहेत, त्यांच्या पायापुढे इथूनच लांबूनच, कारण तर नदी क्रॉस नाही करू शकत. चला तर आता आपण इथून घरी. पाय खूप स्लिप मारते मित्रांनो इथे. हा मित्रांनो मागच्या वेळी तुम्हाला दाखवला असं होता, मागच्या वेळी तुम्हाला दाखवलं मित्रांनो. हा हा इथे घोगा आहे, तो घोग्याच्या वरचं पाणी खूप पियाला थंड असतं एकदम असतं. चला, अरे बापरे. चला तर आता मित्रांनो आपण घरी निघतोय, कारण उशीरही झालाय. मित्रांनो तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप मेहनत असते आणि थोडासा सपोर्ट मिळतो मित्रांनो. तुमच्या एका सपोर्ट म्हणजे थोडं मोटिव्ह होत मिळतं.